सध्या महाजनचीच हवा आहे, महाजनची हवा आहे बा.
आता पूल झालेला आहे. महत्त्वाचं कार्य म्हणलं म्हणजे त्या रस्त्याची इतकी अवस्था खराब होती की बैलगाड्या अक्षरशः जात नव्हत्या या 15 वर्षाच्या अगोदर.
बदल आवश्यक आहे. दर पंचवार्षिकला बदल झालाच पाहिजे. जामनेरच नाही, कुठेही झाला पाहिजे.
चर्चा म्हणजे गिरीश महाजनची चर्चा आहे, गिरीश भाऊचीच चर्चा आहे. आमच्याकडे पाणी नव्हतं, प्याले पाणी भेटत नव्हतं यांना.
दिलीप बळीराम Khodpe Sar यांची एकदम म्हणजे जोरात चर्चा चालू आहे सध्या.
Jamner मतदारसंघात सध्या कोणाची चर्चा चालू आहे, काय वाटतं तुम्हाला?
सध्या महाजनचीच हवा आहे, महाजनची हवा आहे बा.
महाजनची हवा आहे.
हा.
गेले 30 वर्षापासून निवडून येत आहे.
नाही बाबा, बरेच दिवसापासून आहे महाजनची हवा.
तुम्हाला काय वाटतं?
तेपासून महाजन आमदार उभं राहिला तेपासून आमचं गाव त्याच्याच पाठीमागे आहे.
काय कामं केले असेल बाबा त्यांनी तुमच्या गावात?
अरे बाबा, भरपूर कामं बी केले. आता हे आमचं मंदिर बांधलं, सभामंडप त्यांनी लावला बा, लगेच म्हणजे सभामंडपचं काम लगेच इंजिनिअरिंग प्लॅनिंग दाखवून बी त्याला हे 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 मंदिर. हां, तर
नदीवर बांध झाले समजा.
नाला नदीवर कोल्हापुरी सर्व बांध झाले, आठून तठून वाटेल तेवढे. भरपूर कामं केले. गरीब दुबायची आशा केली, कोणाचे पगार चालू केले, कोणाचं काही केलं. दुखासुखाला आजार होतो, मुंबई लोक कधी प्रेत मर्यासारखं असलं तरी नेऊन टाकतो, माणूस सोबत देतो, तरी लाईन लावतो, त्याला खर्चही देत नाही. GirishMahajan बरं आहे.
हे नेरीचे Khodpe Sar पण उभे म्हणे.
हां.
नेरीचे Khodpe Sar पण उभे आमदार केले.
हां. हां.
काय वाटतं त्यांच्याबद्दल?
आता ते काय आहे, आता काही लोकांचं मतदान इकडे आहे आणि काही आता गाव परत काही ना काही फुटकर आहेच.
काय वाटतं दादा, Jamner मतदारसंघात कोणाची हवा आहे?
Jamner मतदारसंघात सर तर बसायलाच पाहिजे बुवा, Khodpe Sar, कारण बदल पाहिजे लोकांले. बदल आवश्यक आहे. दर पंचवार्षिकला बदल झालाच पाहिजे. जामनेरच नाही, कुठेही झाला पाहिजे.
चर्चा भाऊचीच आहे ना चर्चा. भाऊंना सगळे भरपूर कामं केले, सुखादुःखात आहे प्रत्येकाच्या.
कामं भरपूर कार्य चांगलं करतो, दुःखात
कोणासाठी आज रात्री का बी एका मिनिटात हजर होता.
एका मिनिटात हजर होतो.
हो.
तुमचं गाव कोणतं आहे बाबा आणि तुमच्या गावात काय विकास कामं केली असेल बरं का महाजनांनी?
आमच्या गावात बी म्हणजे आता हे बरेच झाले, रस्ते झाले, लाईटं झाले, रोडांचे कामं झाले, काही घरकुलाचे कामं मंजूर होऊ राहिले.
लाईट रस्ते झाले,
चर्चा विषय असा आहे, भाऊची चर्चा आहे, गिरीश भाऊंची.
काय विकास कामं केली भाऊ त्यांनी?
कामं तर आम्हाला तर काही दिसत नाही रस्तेशिवाय दुसरे. Jamner तालुक्यामध्ये कोणाची सध्या हवा आहे?
गिरीश भाऊ.
काय कामं केले गिरीश?
गिरीश भाऊनं आमच्या गावात पण भरपूर कामं केले. काही रस्त्याचे कामं असेल, नाल्या गटारी ते त्याचे कामं, आणि आम्हाला जिम बांधून दिले अजून आमच्या गावासाठी. आमच्या गावातल्या मुलांनी मागणी केली होती लायब्ररीची, तर लायब्ररी पण बांधून दिली आमच्या गावासाठी. भरपूर कामं केले. तर आमच्या गावातलं म्हणजे सगळ्या लोकांचं मत हे फक्त गिरीश भाऊला असतं.
काय वाटतं तुम्हाला की काय अपेक्षा असते तरुणांच्या उमेदवाराकडनं?
आमची अपेक्षा गिरीश भाऊकडून एकच आहे. आता भाऊंनी 100%पैकी 90% काम केलेलं आहे. फक्त Jamner MIDCमध्ये भाऊ त्या दिवशी फॉर्म भरताना बोलले की इथल्या दोन कंपन्या जागा मोजून गेलेल्या आहे. भाऊंनी फक्त तितकं लवकर करावं.
गिरीश महाजनची.
कशामुळे?
हां,
कशामुळे वाटतं बा?
आता ते मतदानचं आहे मग त्यांचं काहीतरी ते.
विकास कामं केले का?
हां, विकास हो.
काय वाटतं तुम्हाला, काय विकास कामं केले तुमच्या गावामध्ये?
केले कामं बी भरपूर केले ना त्यांनी. हो.
विरोधक तर म्हणतात की काहीच कामं केली नाही Jamner मतदारसंघात.
नाही नाही, केले ना कामं त्यांनी.
पुन्हा संधी द्याल?
हां,
गिरीश भाऊंना पुन्हा संधी भेटेल का विधानसभा?
भेटेल ना बाबा, कामं नाही भेट.
गावाची आणि तुमच्या गावात सध्या कोणाची चर्चा चालू आहे Jamner मतदारसंघामध्ये?
आमचं सामरोद गाव. आमच्या गावामध्ये सध्या दिलीप बळीराम Khodpe Sar यांची एकदम म्हणजे जोरात चर्चा चालू आहे सध्या.
काय विकास कामं केली असेल बरं का त्यांनी?
जसं Khodpe सरांनी का? Khodpe सरांनी म्हणजे आपल्या तर अजून काही लक्षात नाही आहे, पण याच्यापुढे जर त्यांना चान्स मिळाला समजा तर ते करतीलच ही आम्हाला आशा आहे.
चर्चा म्हणजे गिरीश महाजनचीच चर्चा आहे, गिरीश भाऊचीच चर्चा आहे. आणि गिरीश भाऊनं भरपूर कामं केले, गोरगरिबाचे बी कामं केले. आमच्याकडे पाणी नव्हतं, प्यायला पाणी भेटत नव्हतं. या नदीवर कोल्हापुरी कट्टे झाले, या कट्ट्याच्यानं भरपूर पाणी झालं आणि दोन पैसे शेतकरी मिळवत आहे, काहीतरी दोन पैसे होत आहे आता शेतकऱ्याचे. केळी वगैरे लागवड झाली.
विरोधकांचं असं म्हणणं आहे दादा की GirishMahajan कामच केलं नाही 5 वर्षांमध्ये.
नाही, कामं भरपूर केले GirishMahajan भाऊने, कामं भरपूर केले, भाऊने कामं केले.
जे खरं आहे तेच सांगणं पडेल.
कारण ना मला पाणी प्यायला सुद्धा भेटत नव्हतं, तर आता भरपूर पाणी झालेलं आहे आणि केळी बी भरपूर लागलेली आहे आमच्याकडे.
आता या 7-8-10 कोल्हापुरी बाग गेले या कांगणं.
सामान्य नागरिकांसाठी कामं काय काही कोणीच काही करत नाही.
चर्चा कोणाची इकडे?
चर्चा काय भाऊशिवाय काय आहे?
तुम्ही तर म्हणताय कामं झाली नाही, मी चर्चा भाऊजी कसं काय?
बोला.
ते म्हणजे दुसरं कोणी बी म्हणजे पर्याय नाही आहे बुवा जसं.
पर्याय नाही बुवा.
हा ना, झालं 7 टर्म झाले भाऊ आमदार आहे. भाऊच्या विरोधात लढणं एवढं सोपं जाणार आहे का जसं? हा नाही तर पहिला टाईम आहे जसं सरायचा.
नाही,
कोणत्या गावातले तुम्ही आणि तुमच्या गावात काय विकास झालेला काय वाटतं तुम्हाला?
विकास काय आहे आता? गल्ल्यापरत रोड आहे, जिकडे तिकडे डांबरीकरण आहे, झाला आरोग्याचे मनमन तसे कामं आहे, झाला. अजून असा नेता काही कोणत्या तालुक्यात नाही आहे. सगळं बिलकुल कधी रोडावर हात दिला तर उभा राहा काय.
तुमचं गाव कोणतं आहे? तुमच्या गावात नेमकं असं तुम्ही ठोस सांगू शकाल की माझ्या ह्या गावामध्ये हे विकास झालेला आहे?
आता पूल झालेला आहे. महत्त्वाचं कार्य म्हणलं म्हणजे त्या रस्त्याची इतकी अवस्था खराब होती की बैलगाड्या अक्षरशः जात नव्हत्या या 15 वर्षाच्या अगोदर.
कुठं?
आपल्या कांगवर.
गाव कोणतं आणि?
टाकरखेडा, टाकरखेडा पुढे तडेगाव, शहापूर, हे म्हणजे एकदम रस्ते सफल होऊन गेले. शेतकऱ्याची एकदम मारामार होती, एकदम फ्री होऊन गेले लोक. ती गड्या जंगलाले रोड टच वावराले जवळजवळ आता समजा 20 वर्षाच्या अगोदर ते लाख रुपये किंमत नव्हती, आता 18-18 लाख, 20-20 लाख रुपये एकराची किंमत होऊन गेली तिथे.
पाण्यामुळे.
आणि झालं केळी पहा तुम्ही, 20 वर्षाच्या अगोदर पान होता आमच्या हे सामरोद झालं, ओझर झालं, टाकरखेडा, म्हणजे हे पुरा गोदरीचा प्रकल्प दरवर्षी पाणी सुटतं, एकदम शेतकरी बिलकुल आनंदात राहतात.
विरोधक असे म्हणतात.